हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी सकाळ सकाळी व्हिडिओ करते. हे बघा, आता ही तोंडी लावण्यासाठी मी भेंडी अशी असं भेंडीमध्ये मीठ, हळद आणि थोडं कूट टाकलं आणि ते नुसतंच फ्राय करायचं आपण तोंडी लावायला. अशी कधी कधी भाजी खायचं कंटाळा भेंडीची, तर अशी तोंडी लावायला करायची. छान असं धने पावडर टाकले थोडीशी, मीठ, थोडंसं तेल, तिखट नाही टाकत, अशी छान लागते ते. अशी भरू दे द्यायची. आता हे वांगे बघा, आपण तेल टाकले. मी छोटे वांगे आहेत ना, खूप छोटे आहेत, ते तसं मीठ भरून घेतलं. छोटे वांगे मीठ भरून घ्यायचं आधी आणि फक्त कोथिंबीर टाकायची आपल्या फोडणीला. काही टाकायचं नाही, फक्त कोथिंबीर टाकते मी. कोथिंबीर टाकून लाल होऊ द्यायची आणि त्याच्यामध्ये थोडी झाली ना अशी. मग आता आपण हा असा मसाला टाकणार आहे याच्यामध्ये. कालच करून ठेवला होता, धने, खोबरं, कांदा, तेल टाकून थोडंसं हा धना मसाला केला होता, वाटून ठेवला होता भाजीला. मस्तपैकी असं आपण परतून घ्यायची त्याला. तसंच नाही कधी भरलं वांगं असं आपण म्हणतो ना, तसंच वांगायचे. ती भाजी अशी अदलून बदलून करतो आपण, त्यात पण थोड्या चवीला बदल केला ना छान लागतात. थोडंसं बदल करायचं चवीला आपण. आता याच्यामध्ये मी असं बघा मसाला टाकून घेत आहे मसाला. मग आता मी थोडंसं लाल तिखट टाकते, थोडंसं हळद टाकते, थोडा हा विकतचाच गरम मसाला आहे तो टाकते. धने पावडर आपण शेवटी टाकायची, कारण तिचा वास सगळ्या निघून जातो फोडणीत गेल्यावर. आता हे झालं, आपण याच्यात थोडं पाणी टाकून घ्यायचं. आता हे आपण शिजवून घ्यायचं असं. असं गाव छान हे लागतं त्याच्यामध्ये, तर चव उतरते मसाल्यांची. थोडं 5 मिनटं होऊ द्यायचं आपण असंच. आणि तोपर्यंत भेंडी आपण बघू. भेंडी बघा चांगली फ्राय होऊ द्यायची. बघा तोंडी लावायला छान काम आहे जेवणाबरोबर. उन्हाळ्यामध्ये आता इथे नंतर कैरी सुरू होईल. बघा छान होऊ द्यायची, खूप छान लागते ती. प्लीज तुम्ही अशी ट्राय करा. मी काही तिखट न, फक्त मीठ टाकलं, तिखट वगैरे बिलकुल नाही. थोडं धने पावडर, दाण्याचं कूट टाकलं. आता आपण त्याच्यामध्ये सगळे वांगे टाकून घेऊ आपण असे. बघा त्यात मीठ भरल्यामुळं मसाल्यात मीठ टाकायची आपल्याला गरज नाही आहे. आणि आता म्हणायचं आपण थोडंसं लहान तिखट टाकायचं, कारण मसाला जर कमी पडला. छान वांगं होतं ते मस्त. आता आपण त्याला शिजू देऊ आपण. हे बघा, आता आपलं वांगं छान शिजत आलं आहे. बघा किती सुंदर कलर आला आहे. आणि छोटे वांगे असले तर मसाला पण भरता येत नाही, त्यापेक्षा तर मीठ भरून टाकलं, वरून मसाला टाकला ना आपण, खूप छान होतं आहे. हे बघा मस्त झालेलं आहे. 15 मिनटात शिजतं ते. आता मी तुम्हाला काढून दाखवते. रस्सा पण जास्त आणि छान झालेला आहे, सरभरीत रस्सा झालेला आहे. जास्त पातळ पण होत नाही, काही नाही. आता मस्त वर कोथिंबीर टाकून बघू. आता हे माझ्या पद्धतीने मी मसाला वांगं आणि भेंडी तोंडी लावला. आपण म्हणाल भेंडीची भाजी आपण नेहमीच खातो, पण ही जरा एकदा करून बघा, नक्की चवीला वेगळी लागते. बघा असं दोन्ही मी सकाळी सकाळी केलेलं आहे आज. उन्हाळ्यामध्ये नक्की तोंडी लावायला काही नवीन पाहिजे असतं, एकसारखी भाजी पोळी जात नाही. बघा अशी नवीन भेंडी नेहमी ट्राय करते अशी. मला अशी भेंडी फ्राय खूप आवडते. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून बघा. आवडल्यास माझे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब जरूर करा. आणि छावा पिक्चर नसून बघितलं सरांनी खरंच नक्की बघा, खूप बघण्यासारखं आहे. जय महाराष्ट्र.